NEET 2025चा एक अनुभव सांगतो मी तुम्हाला, की जेव्हा नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये विद्यार्थ्यांची टेस्ट सिरीज चालू झाल्या, त्यावेळेस आम्ही एक ॲव्हरेज मार्क बघत होतो की आपल्या क्लासमध्ये विद्यार्थ्यांचे किती मार्क्स येत आहेत, 650च्या वरती किती आहे, 600च्या वरती किती आहे, 550च्या वरती किती आहे. आणि शेवटी NEET 2025चा जो पेपर झाला त्या पेपरमध्ये आम्हाला एकदम शॉक बसला, कारण बरेच असे विद्यार्थी होते जे टेस्ट सिरीजमध्ये खूप चांगलं परफॉर्म करत होते, पण फायनल एक्झामला त्यांना गव्हर्नमेंट एम्स जाऊ द्या, गव्हर्नमेंट MBBS सुद्धा मिळालं नाही. मग असं का झालं? विद्यार्थ्यांनी क्लास केला होता, आम्हाला माहिती आहे, आमच्यासमोर विद्यार्थी टेस्ट सिरीज देत होता, मेहनत करत होता, सगळं करत होता, पण मग फायनल एक्झाममध्ये अशी काय गडबड झाली? तर मला काय वाटतं की आपलं पूर्ण वर्षभर हेच चालू असतं क्लासमध्ये की ह्या कुठला व्हिडिओ बघू सर, या चॅप्टरचा कुठला व्हिडिओ बघू, ह्या नोट्स कुठल्या फॉलो करू, टेस्ट सिरीज कुठली फॉलो करू. आपण नुसतं तयारी करत राहतो, आपण परीक्षेची तयारी करत नाही, परीक्षेसाठी तयारी करतो. परीक्षेची तयारी करणं म्हणजे त्याच्यात सगळ्यात मोठा वन ऑफ the जो डिफरन्शिएटिंग फॅक्टर आहे, टॉपर लोक आणि जे मध्यम जे मुलं असतात ज्यांना ठीकठाक मार्क पडतात पण ॲडमिशन त्यांचं चांगल्या ठिकाणी होत नाही, त्यांच्यामध्ये एक खूप मोठा फरक असतो. तो म्हणजे टॉपरला टाइम मॅनेजमेंट करता येतो, स्ट्रेस मॅनेजमेंट करता येतो, ॲक्युरसी मेंटेन करता येते. त्याला जे वाटतं ना पेपरच्या आधी, जे वाटतं ना जेवढा अभ्यास झालाय तेवढाच त्याला फायनल स्कोर येतो, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त येतो. कधी टॉपरकडनं अशा कंप्लेंट्स ऐकल्या नसतील तुम्ही, है ना, की सर मला आधी येत होतं पण पेपरला येऊन गडबड झाली. हे टॉपरचं लक्षण नाही. हे नॉर्मल विद्यार्थी ज्याची कुठे ना कुठे स्ट्रॅटेजीमध्ये गडबड आहे. टॉपर आपल्या आतमध्येच असतो बरं का. आपण जर स्ट्रॅटेजी बदलली, थोडंसं त्याच्यावर काम केलं, पेपर अटेम्प्ट कसा करायचा, तर निश्चितपणे तुम्ही सुद्धा चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळवू शकता. तर सगळ्यात पहिले तुम्हाला महत्त्व कळालं असेल की paper attempting strategy का पाहिजे. तर या गोष्टी तुमच्याबरोबर होत असतील, माझ्याबरोबर पण व्हायच्या जेव्हा मी विद्यार्थी होतो, आणि हे सगळ्यांबरोबरच होतात. पेपरमध्ये सुचत नाही आणि गोंधळ उडतो. क्लासचं मॉड्यूल सॉल्व्ह करायला घ्या, 100 विद्यार्थ्यांना प्रश्न येतात. क्लासमध्ये जर विचारलं की याचा आन्सर सांगा तर 100 जणांचे हात वरती येत, पण जेव्हा पेपरमध्ये मार्क्स येतात ना, तोच प्रश्न बऱ्याच जणांचा सुटत नाही. हे असं होतं, ही फॅक्ट आहे. त्याच्यानंतर sir silly mistake, silly mistake तर इतक्या होतात की विचारू नका. अगदी काही विद्यार्थी तर एक एक फिजिक्सला 4, बायोला 5, केमिस्ट्रीला 3, असे 6 6 7 7 टोटल 8 8 सिली मिस्टेक करतात. 8 पंचे 40, 40 मार्क घेऊन जेव्हा त्यांचे जातात 40 मार्क, तेव्हा ते कुठे ॲडमिशन घेणार आहेत देवाला माहिती आहे.
वेळ पुरत नाही. हे NEET 2025 मध्ये खूप डेंजर पद्धतीने अनुभवायला मिळाले की आम्ही 2 वर्ष अभ्यास केला, काही विद्यार्थी रिपीटर होते त्यांनी 3 वर्ष अभ्यास केला, काही सेकंड रिपीटर होते 4 वर्ष अभ्यास केला. आणि एवढ्या आधी शाळेत पण आपण अभ्यास करत असतो, काहीतरी आपल्याला बनायचं असतं, आणि जेव्हा आपण पेपर अटेम्प्ट करायला काहीतरी गडबड होते आपली, त्यावेळेस सगळी मेहनत पाण्यात जाते. कारण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की तुमची जी 2 वर्ष 3 वर्ष 4 वर्षाची जी काही मेहनत आहे ना, ती फक्त आणि फक्त 3 तासामध्येच ओळखल्या जाणार आहे. तू किती अभ्यास केला, किती क्लासमध्ये रेग्युलर होता, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत का? निश्चितपणे महत्त्वाच्या आहे. पण जर त्याचा रिझल्ट आला नाही तर मग आपल्याला गडबड होऊन जाईल. मग काय, कशासाठी करतोय आपण प्रिपरेशन, है ना? निश्चितपणे मेहनतीचा फायदा होतो, पण मग ज्यासाठी मेहनत केली तिथे पण आपल्याला फळ पाहिजे. ठीक आहे. तर सगळ्यात पहिले पेपर अटेम्प्टिंग स्ट्रॅटेजीमध्ये मी 3 पार्टमध्ये त्याला डिवाइड करतो. 3 पार्टमध्ये. पहिला पार्ट जो मला वाटतो तो असला पाहिजे आपल्याला की पेपरच्या आधी काय करायला पाहिजे. बिफोर पेपरच्या आधी काय करायला पाहिजे सर? अभ्यास करायला पाहिजे. हां, फक्त अभ्यास करायला पाहिजे का? बिलकुल नाही. अभ्यासासोबत अजून काही गोष्टी मला ज्या महत्त्वाच्या वाटतात त्या. सगळ्यात पहिले तुझी बेटा झोप जी आहे ना, स्लीप टाइम जो तुमचा आहे ना तो व्यवस्थित करा. आता तुम्हाला दुसऱ्या दिवशी गाडी जर फास्ट स्पीडमध्ये पळवायची आहे तर गाडीला रेस्ट दिला पाहिजे की नाही? त्याच पद्धतीने आपला स्लीप टाइम एकदम, काही जणांना रात्री अभ्यास करायची सवय असते, आता हळूहळू तुम्ही चेंज करा ती, ठीक आहे, आणि तुम्ही पहाटे उठून अभ्यास करा. कारण आपला पेपर जो आहे नीटचा तो पहिल्या हाफला, म्हणजे एक दुपारी असेल, 2 वाजता असेल, जे काही असेल त्याचा टायमिंग, मात्र तो दिवसात असतो पेपर, रात्री तर अजून आला नाही नीटचा पेपर. त्याच्यानंतर स्लीप टाईममध्ये हे पण आहे की तुमचा नंबर ऑफ आवर्स पण स्लीपचे क्वालिटी स्लीप झाली पाहिजे. तुम्ही 6 ते 8 तास झोपायला पाहिजे, कमीत कमी 6 तास तर मला वाटतं. 8 तास ठीक आहे, 8च्या वर जर कोणी झोपत असेल तर ते अति करू नका, अति तिथे माती आपण म्हणतो. जर तुमची झोप चांगली झाली तरच तुमचं डोकं चालणारे पेपरला, अन्यथा काही होत नाही. जास्त अभ्यास करून जास्त मार्क पडतात हे मिथ आहे. अभ्यास करायचा, पण अभ्यास केलेला पेपरमध्ये उतरायला पाहिजे, त्यासाठी आपण शांत राहिलं पाहिजे, आपली एफिशियन्सी मेंटेन राहिली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुमच्याकडे शॉर्ट नोट्स रेडी राहिल्या पाहिजे. शॉर्ट नोट्स पेपरच्या आधी, जर आता उद्या माझा पेपर आहे तर आत्तापासून तुम्ही शॉर्ट नोट बनवायला तयार करा की जशी तुमची टेस्ट सिरीज चालू होईल ना त्या त्या चॅप्टरच्या शॉर्ट नोट्स तयार असल्या पाहिजे. त्याच्यामध्ये काय फॉर्म्युला आहे बरोबर, माइंड मॅप्स असतील, ते सगळे एकदा पटकन बघून घ्या. त्यामध्ये जे इझी टू मीडियम प्रश्न आहे त्याच्यावर फोकस करायचा. जे काही आपलं नीटचे PYQ आहे त्याचे जे टॉपिक्स आहेत त्या टॉपिकवर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने जे जे त्यांनी जास्त वेळा विचारले त्याच्या शॉर्ट नोट्स बनवून ठेवा. आपल्याला वेळ वाचवायचा आहे. बरेच विद्यार्थ्यांचं अजून एक मी बघितलं ना, काय करतात ते की एकदम रात्री रात्रीपर्यंत वाचत बसतील किंवा एक्झामच्या आधी वाचत बसतील. हे असं फालतूपणा करू नका.
मला काय म्हणायचंय, जर आपलं आता बघा नीटला जेव्हा तुम्ही जाल पेपर द्यायला, तर पेपर द्यायला गेलो मी सेंटरला पोहोचल्यानंतर मी फॉर्म्युले बघत बसणार आहे का? तुम्ही काय करताय माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला वाटतंय की जे मी 3 वर्ष अभ्यास केला, 2 वर्ष अभ्यास केला, तिथून नाही येणार आहे, पण एक प्रश्न आहे ना, मी शेवटपर्यंत लढल्यावर येणार आहे. अरे शेवटपर्यंत लढणं म्हणजे असं नाही येते की तिथे जाऊन शांतता असलं पाहिजे. डोक्याच्या शांतीला महत्त्व द्या, कारण 3 तासामध्ये तुम्हाला डोकं पळवायचंय. शेवटपर्यंत अभ्यास करायची गरज नाही. हां, तुम्ही फार तर आता टेस्ट सिरीज चालू असेल तर पहाटे उठून अभ्यास करा. जर तुमचा 9 वाजता पेपर असेल तर एक 6, 7, 7:30 पर्यंत अभ्यास करा, थोडंसं मेडिटेशन करा, शांतता ठेवा अर्धा पाऊण तास आणि एक्झाम सेंटरला जा. आलं लक्षात? हे झालं या दोन गोष्टी. शॉर्ट नोट्स असली पाहिजे, तुमची झोप व्यवस्थित झाली पाहिजे. आता बघा ड्युरिंग एक्झाम काय करायचं? ड्युरिंग एक्झाम पेपर चालू असताना काय करायचं? सगळ्यात पहिले ते एक्झाम सेंटरला तुम्ही वेळेवर पोहोचणं आवश्यक आहे. ठीक आहे, वेळेच्या आधीच पोहोचणं आवश्यक आहे. आत्तापासून सवय लावा. ती एक्झामचं हॉल बघून, त्या सगळ्या गोष्टी बघून, जरी तुम्ही क्लासमध्ये देत असाल, रेग्युलर असाल, काही फरकत नाही. क्लासच्या बाहेर जाऊन थोडा वेळ अभ्यास करा किंवा शांत बसा. मला काय म्हणायचं आहे की आपल्याला डोक्याला आहे ना ती सवय पडली पाहिजे आत्तापासून, कारण नीटला फायनलला गेल्यावर आहे ना तुमच्या सगळ्या कंडिशन्स टेस्ट होतील. परीक्षेला जाताना जर तुम्ही परीक्षेला गेले आणि जाता जाता तुम्हाला एखादा मित्र भेटला, एखादी मैत्रीण भेटली, त्याचं तोंडच बघू तुम्हाला वाटलं नाही, तुम्ही डिप्रेस झाला, असं होतं बऱ्याच विद्यार्थ्यांबरोबर. शेवटी जाता जाता परीक्षेला जाता जाता कुठेतरी छोटा मोठा ॲक्सिडेंट नाही म्हणणार, पण काही अशी घटना घडली जी नाही घडायला पाहिजे, त्यावेळेस आपण पॅनिक करतो की नाही, आपल्याला हे सगळं कळायला पाहिजे की नाही. त्यासाठी तुम्हाला आधी थोडं जाऊन बसायचं आहे, तिथे शांतपणे बघा, आजूबाजूला थोडंसं बघा, थोडं मेडिटेशन करा, शांत बसा. जेव्हा पेपर हातात येईल मग त्याच्यानंतर काय करायचं त्यावर आता आपण बघू. तर खरं पेपर अटेम्प्ट कसा करायचा, तर हा माझ्याकडे NEET 2025चा पेपर आहे. ठीक आहे, तर मी कसं सजेस्ट करतो तुम्हाला कसं पेपर अटेम्प्ट करायला पाहिजे. पेपर काय सर, आला पेपर खटाखट अटेम्प्ट करायचा, पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, असं बिलकुल करायचं नाही. हां, तुम्ही काय करताय माहितीये का, तुम्ही एक्झामिनरनी जो ट्रॅप बसवलाय ना तुमच्यासाठी, त्या ट्रॅपमध्ये तुम्ही फसताय. बघा हा जो प्रश्न आहे आता हा IIT लेवलचा प्रश्न आहे. हा पहिला प्रश्न जो आलाय फिजिक्सला, या प्रश्नाला बघून ज्यांनी नीटची एक्झाम दिली ना 2025ला आणि त्याला जास्त वेटेज दिलं ना, या प्रश्नाला जास्त वेळ दिला ना, बेटा त्याच्या फिजिक्सच्या पेपरचा कचरा झालाय. एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्त अवघड पेपर आला आणि जास्त सोपा पेपर आला, या दोन्ही केसेस आपल्यासाठी एक अलर्ट आहे, अलर्ट. जास्त अवघड पेपर आला तर काळजी करू नका, तो सगळ्यांनाच अवघड आहे. अवघड प्रश्न दिसला, सुरुवातीचा एक रूल आहे, अवघड प्रश्न दिसला की त्याच्याकडे बघायचंच नाही, सोडून दे अवघड प्रश्नाला. सोडून दे सर, मग मी सगळे प्रश्न नाही करायचे का? कर, पण नंतर, लगेच नाही. मग काय करायचं, पहिला प्रश्न बघितला, अरे बापरे हे पहिल्यांदाच बघतोय मी, नाही मी रिस्क घेणार नाही. अच्छा दुसरा मॅग्निफिकेशनचा दिसतोय, अच्छा हा आला, कसला आला हा, आता हा इलेक्ट्रोमॅग्नेटिक, अच्छा इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक फील्डचा प्रश्न आहे, असं काहीतरी केलं होतं मी. हे थोडंफार वरवर वाचू शकता तुम्ही, थोडंफार असं जर तुम्ही करत गेले, बघा लॉजिक गेटचा प्रश्न आला, इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हचा प्रश्न आला, त्याच्यानंतर हा मॅग्नेटिक मोमेंटचा प्रश्न आहे.
इकडे बघायला गेले तर सिम्पल KVL लावायचं आहे तुम्हाला इथे, हे ना, इंडक्टरमध्ये जो आपण तो लावतो तो, ठीक आहे. त्याच्यानंतर हा KTG वरून प्रश्न आहे, हा आपला कायनेमॅटिक्सचा प्रश्न आहे. थोडा असं बघत चला. अच्छा, हा के इक्विव्हॅलंटचा प्रश्न आहे. असे प्रश्न तुम्ही केले असणार मॉड्यूल सॉल्व्ह करताना वगैरे, तर ते सोपे सोपे प्रश्न टार्गेट करत चला. थोडंसं तुम्ही खाली खाली गेले, अच्छा ठीक आहे. आता हे जर तुम्ही बघायला गेले, ठीक आहे, तुम्हाला जर हे खूपच जास्त वाटलं तर हे नका करू, राहू द्या सध्या, त्याला वाचू नका. अच्छा, ग्राफचा प्रश्न आहे सर, ओके. थोडं खाली बघत चलाल, हा एरर अनालिसिस किंवा आपण जे बेसिक शिकतो युनिट डायमेन्शनमध्ये त्याचे प्रश्न, हे पटपट असे प्रश्न आहे ना, असे गोल करून ठेवायचे आणि त्या प्रश्नांना सुरुवातीला अटॅक करायचा. आलं का लक्षात मी काय म्हणतोय? बघा आता हे मॉडर्न फिजिक्समध्ये आपण हे करत असतो, ॲटम या चॅप्टरमध्ये, बोर्स ॲटॉमिक मॉडेलमध्ये वगैरे कशाच्या प्रपोर्शनल आहे, हे अत्यंत सोपं आहे, केमिस्ट्रीमध्ये पण करत असता तुम्ही, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा हा सिम्पल सर्किटचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट आहे, त्याचा ग्राफ आहे, ग्राफ तर आपण किती वेळा करत आलेलो. परत एकदा बघा एरर अनालिसिस आला. त्याच्यानंतर हे काय आहे तर हे moment of inertia, the centre of mass एखाद्या बॉडीवरून जर ती दुसरी आतमध्ये जर हॉलो वॅकन्सी क्रिएट केली आपण, त्याचं सेंटर ऑफ मास किंवा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण काढू शकतो. तर हे जे सोपे सोपे प्रश्न आहेत, आलं का लक्षात तुम्ही, अशा सोप्या सोप्या प्रश्नांना जे बघता क्षणी तुम्हाला वाटतं की सोपं आहे ना, त्याला गोल करत चला. मग त्यांनी काय होईल ना, तुमचा कॉन्फिडन्स वाढेल, तुम्हाला कळेल की अरे पेपरमध्ये आपल्याला काहीतरी येतंय. आलं लक्षात? सपोज जर दुसऱ्या तुम्ही 2-3 पानं बघितले आणि सगळीकडेच गोल होत नाही, म्हणजे सगळेच प्रश्न सोपे वाटतात, याचा अर्थ पेपर सोपा आहे, मग डायरेक्ट पहिल्यापासून चालू करा, मग काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला. आलं लक्षात? पण ओव्हरऑल मला असं वाटतं सुरुवातीचे 2, 3, 4 मिनिटं यामध्ये द्यायला पाहिजे. ठीक आहे सर, आमचा वेळ वाया जाईल. हां, तर तू पेपरमध्ये ते करून बघ, कारण तुला जर कळालं ना, बघा तुम्हाला जर पहिल्याच ओव्हरमध्ये पहिल्या 6 बॉलमध्ये जर मी 20 रन काढले, हां, मी पहिल्या 3-4 मिनिटामध्ये एकदम सोपे सोपे प्रश्न 2-3 सॉल्व्ह करून घेतले ना, तर मला खूप कॉन्फिडन्स वाढतो. आलं का लक्षात? सुरुवातीला जेव्हा आपण जातो ना तेव्हा पेपरचा शॉक असतो, नवीन पेपरचा शॉक असतो. तर त्या नवीन पेपरचा शॉक ॲब्झॉर्ब करायला आधी इझी प्रश्न, जे एकदम शत्रूच्या ट्रॅपमध्ये न फसता इझी प्रश्नाला अप्रोच करायचं, एवढं कळालं. त्याच्यानंतर काय की जेव्हा पण तुम्ही पेपर आता प्रश्न अटेम्प्ट करा, जसं बघा आता मी हा लॉजिक गेटचा प्रश्न अटेम्प्ट करतो, ठीक आहे, तर मी व्यवस्थित वाचणार. बघा कसं करायचंय तुम्हाला, आता ही प्रॅक्टिस करायची आहे, हे जे आहे हे ड्युरिंग एक्झाम करायचंय, पण आफ्टर एक्झाम काय करायचंय ते पण मी तुम्हाला सांगेल. The output Y of a given logic implementation is, बघा आउटपुट वाय विचारलंय, असं तर नाही आहे ना की आउटपुटचं कॉम्प्लिमेंट विचारलंय, हे पण विचारा, ठीक आहे. आउटपुट विचारले, अच्छा ऑप्शन दिले अँड, नॅन्ड, ऑर, नॉर, बरं बाबा ठीक आहे, क्वेश्चन वाचला, ऑप्शन वाचले. आता हे सर्किट नीट बघा, याला कसं सॉल्व्ह करतात. आता काही जण डायरेक्ट बुलियन एक्सप्रेशननी सॉल्व्ह करतात, काही जण याच्यात व्हॅल्यू टाकतात, कसंही तुम्हाला जसं वाटलं तर सॉल्व्ह करा. मी सोल्युशनबद्दल बोलत नाही, मी तुम्हाला सांगतो अप्रोच कसं करायला पाहिजे. तर इथे बघा हा तुम्हाला नॅन्ड गेट दिसतोय, हा नॉर गेट दिसतोय आणि हा अँड गेट आहे. तर इथे लक्ष ठेवा, होऊ शकतं तुम्ही याला अँड वाचाल किंवा याला ऑर वाचाल किंवा याला नॅन्ड वाचाल, असं होता कामा नये.
छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं बरं का. जो प्रश्न तुम्ही अटेम्प्ट करताय ना तो प्रश्न 100% आपल्याकडनं झाला पाहिजे. जर तो सोपा आणि मीडियम असेल तर, हार्ड असेल तर सोडून दे, पण सोपा आणि मीडियमला चुकता कामा नये. कारण NEET 2025 मध्ये ज्यांनी सोपे आणि मीडियम व्यवस्थित केले ना त्यांचा स्कोर चांगला आला आणि त्यांना चांगल्या ठिकाणी ऍडमिशन मिळाले. अरे टॉपर पण किती बघा, 600च्या खाली ऑल ओव्हर इंडिया 1 आहे यावेळेस, मग कायच बोलायचं. हां, 600 म्हणतोय, 700च्या खाली आहे. हां, त्याच्यानंतर काय, त्याच्यानंतर बघा हे झालं, हे झाल्यानंतर तुमचा आन्सर येईल काहीतरी. आन्सर आल्यानंतर व्यवस्थित टिक करायचं. अच्छा तुम्हाला वाटतं अँड आहे नॅन्ड आहे, तर माझा आन्सर नॅन्ड आलेला आहे, तर मग मी नॅन्ड टिक केलेला आहे आणि नॅन्ड तिथे OMR वर फिल केलेला आहे. हे स्टेप पूर्ण पाहिजे. परत एकदा मी तुम्हाला सांगतो, प्रश्न नीट वाचणे, ऑप्शन बघणे, प्रश्नाच्या डिटेलिंगमध्ये काय काय दिलंय तिथे, मग इथं कॅल्क्युलेशन असू शकतं काही प्रश्नांमध्ये, काही प्रश्नांमध्ये डेटा असू शकतो, हे सगळं व्यवस्थित बघणे आणि शेवटी इथे मार्क करणे आणि OMR मध्ये टिक करणे, याला म्हणतात परफेक्ट एक्झिक्युशन बरं का. आता हे तुला मी सांगतो इथं खूप हलवा वाटत असेल, गाजराचा हलवा आहे हा, पण जेव्हा पेपरमध्ये करायला जाशील ना तेव्हा गडबड होईल, त्यासाठी प्रॅक्टिस करायची, मग ते सांगेन मी तुम्हाला. तसंच हा दुसरा प्रश्न आहे, हा इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हचा प्रश्न आहे. आता इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हचा प्रश्न इथं मॅग्नेटिक फील्ड विचारली आहे, तर व्यवस्थित बघा तुम्ही इथे युनिट्स बघा, अच्छा व्होल्ट पर मीटर दिलंय, सेंटीमीटर तर नाही दिले ना बाबा, ठीक आहे. त्याच्यानंतर एक्सप्रेशन विचारलंय, मग तुम्ही या पद्धतीने हा डेटा बघा, हा 555 मॅच करा, इथे 1.5 into 10 to the power 9 याच्या सगळीकडे असंच आहे. या छोट्या मोठ्या गोष्टी बघायच्या आणि आन्सर टिक करायचं. सपोज आता तुम्ही 4-5 प्रश्न करत गेले, 4-5 प्रश्न केल्यानंतर 6व्या प्रश्नाला मी आलो सपोज, आणि मला पेपर खूप सोपा वाटू लागला. तशा वेळेस काय करायचं, थोडंसं पाणी पिऊन घ्या किंवा थोडंसं असं हात वगैरे मोडा, शांत बसा. कारण आहे ना डोक्याचा कॉन्फिडन्स, माइंडचा ओव्हर कॉन्फिडन्स जाणं खूप महत्त्वाचं आहे. नाही तर काय होतं माहिती आहे का, असं जर तुम्ही खाली गेले ना, डाऊन the slope गेले ना, तर ॲक्सिडेंट व्हायचा, स्पीड वाढली ना गाडी तर ॲक्सिडेंट व्हायचा आपल्याला धोका आहे. जर गाडी बंद असली तरी काही कामाची नाही, मॉडरेट स्पीडमध्ये चालली पाहिजे गाडी. आलं लक्षात? तर थोडंसं बघितलं, थोडंसं शांत बसलं, परत तिथून अटेम्प्ट करायला सुरुवात केलं. अच्छा बघितलं, अच्छा हा तर अवघड प्रश्न आहे, हा अवघड प्रश्न आहे, त्याला गोल कर, राहू दे, याला सोडून दे. प्रश्न सोडणं पण शिका यार. प्रॉब्लेम काय असतो माहिती का, आपण दिलदार बनत नाही, नाही तिथे आपण दिलदार बनतो, पण इथे दिलदार बनायची गरज आहे. खरा वीर तो नाहीये, बघा मी काय म्हणतोय, खरा वीर तो नाहीये जो सगळ्या युद्धात दुसऱ्यांना हरवतो, नाही. तुम्हाला बॅटल ऑफ चॉईस म्हणजे तुमचं युद्ध पण तुम्हाला निवडता आलं पाहिजे. कुठेही जाऊन जर तुम्ही धडकले तर तुम्ही बैल होताल. तुम्हाला बैल व्हायचंय का? नाही ना. तुम्हाला बघायचं की आपली स्ट्रेंथ काय. सर मग आम्हाला मार्क पडणार नाही, असं नसतं रे बाबा. पेपर अवघड आला तर कोणालाच येत नाही. तुला जे कॉलेज पाहिजे ना, बरं तुला एम्स दिल्ली मिळेल की नाही मला नाही माहिती, पण तुम्हाला जे कॉलेज पाहिजे ना, जे बीजे मेडिकल पाहिजे किंवा सर मग आपल्याला मुंबईचे चांगले गव्हर्नमेंट कॉलेज पाहिजे MBBSचे, ते मिळून जातील रे जर तू व्यवस्थित अभ्यास केला तर, आणि जे मी सांगतोय ते केलं तर. जास्त PhD करायची गरज नाही. हे टेस्ट सिरीजमध्ये मी काय बोलतोय ना ते अप्लाय करून बघ.
मग हे असं झालं. याच पद्धतीने मग तुम्ही मग केमिस्ट्रीसाठी करू शकता, बायोसाठी करू शकता, सेम करा. आणि ना तुम्ही हे पण बघा, ही पण काही विद्यार्थ्यांची सवय असते की आधी मी फिजिक्स नाही करणार, आता फिजिक्स कारण अवघड आलाय. अरे पुढच्या वेळेस जर केमिस्ट्री अवघड आला, 2026ला केमिस्ट्री अवघड आला, तर जो केमिस्ट्रीपासून सुरू करत असेल तर तो तोंडावर पडेल. सर मी तर बायोपासून करते, हां तर मग बायो अवघड आला तर काय करशील? थोडंसं आधी पेपर बघा तुम्ही, ठीक आहे. त्यावेळेस कसं आहे, जशा सिच्युएशन आहे, मी आधीपासूनच जाऊ का, आधीपासूनच सांगू का नाही आज तर मी 100 रन करणार आहे, अरे पण ते पिचच नसेल 100 रन करायचं तर मी काय करू त्याच्यात? लो स्कोरिंग मॅच असेल तर ते माझ्या हातात आहे का? नाही आहे ना. तर तिथल्या तिथे तुम्हाला डिसिजन घ्यावं लागेल. आलं का लक्षात? हेच टेस्ट सिरीज दिल्याने आपल्याला कळतं. मी जे जे बडबड करतोय ना ते सगळं लिहित चला, हवं तर रिवाइंड करा, कारण हे महत्त्वाच्या गोष्टी आहे, ते अनुभवाने आलेले आहे, ठीक आहे. तर हे तुम्हाला कळालं. आता महत्त्वाची गोष्ट ही आहे की ड्युरिंग पेपर तुम्हाला कळालं काय करायचंय, आफ्टर पेपर काय करायचं, पेपर झाल्यानंतर काय करायचं. कसं आहे, मी एवढ्या सगळ्या गोष्टी सांगितल्या तुम्हाला तरी सुद्धा तुम्ही चुका करणार. 100% आपण मानव आहोत, आपण चुका करणारच आहे. मग तुला आफ्टर पेपर काय करायचंय बेटा? सगळ्यात पहिले जसं मी तुम्हाला सांगितलं ना, पेपर सॉल्व्ह करताना जो ॲटिट्यूड असला ना पाहिजे ना, तशीच तुम्हाला प्रॅक्टिस करायची आणि ती पण टाइम लावून करायची. तुम्ही जे काही फिजिक्सचे, केमिस्ट्रीचे, बायोलॉजीचे MCQ सोडवाल, मग तुम्ही 5 सोडवा, 10 सोडवा, 15 सोडवा, 20 सोडवा, त्याच पद्धतीने तुम्हाला टाइम लावून सिरियसली सोडवायचं आहे. आलं का लक्षात? त्याच्यामध्ये आपण किती प्रश्न अटेम्प्ट केले, किती चुकले, किती सिली मिस्टेक आहे, हे सगळं बघायचं आहे तुम्हाला. हां, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की पेपरचं ॲनालिसिस करा. पेपर ॲनालिसिस बरेच विद्यार्थी हा पार्ट करत नाही. आपण काय करतो, झालेला पेपर बघतो, त्याच्यानंतर त्याचे मार्क्स बघतो. हां, तुला किती आले ग? मला आले 650. तुला किती आले? 600. मला किती आले? 550. झालं, संपला, तिथेच चाललंय. जर हा ही टॉपर आहे, तू पार्टी दे, झालं झालं, संपलं. असं नाही. आपल्याला जो स्कोर आला तो का आला? बरेचदा तुमचा जास्त स्कोर येईल तर तुम्ही लगेच हवेत उडता कामा नाही. होऊ शकतं पेपर सोपा आला. अरे तुला काय करायचंय मला सांग, तुला डॉक्टर बनायचंय का तुला ढोंगी बनायचंय? <laughs> सर मला डॉक्टर बनायचंय. मग जर डॉक्टर बनायचंय ना तुला, तर डॉक्टर कसा एकदम एकदम शुद्ध अनालिसिस करतो का, ही सिच्युएशन आहे, पेशंट दिसायला लागले लास्ट स्टेजला आहे, पेशंट दिसायला लागले फर्स्ट स्टेजला आहे, जे असेल त्यानुसार ट्रीटमेंट करतो, तसंच तुला करायचंय. आलं का लक्षात? ठीक आहे. पेपर अनालिसिस करताना किती प्रश्न अटेम्प्ट केले, किती बरोबर आले, किती चुकले, किती सिली मिस्टेकमध्ये गेले, सिली मिस्टेक कुठल्या टाईपच्या होत्या, स्वतःबद्दल माहिती असली पाहिजे की मी काय करते नक्की, की पेपर वाचताना क्वेश्चन वाचताना चुकते का, किंवा फॉर्म्युला वेगळा लावला का, का कॅल्क्युलेशनमध्ये मिस्टेक झाली, की असं झालं की मी चुकीचा प्रश्न निवडला, जास्त टाइम माझा गडबड झाला का, काय गडबड आहे ते बघा. हे झालं पेपर अनालिसिस झालं, प्रॅक्टिस झालं. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट काय आहे ना, पेपरचा ॲटिट्यूड हे मला अत्यंत महत्त्वाचं वाटतं.
टॉपर जो आहे ना, टॉपर फक्त त्याला मार्क्स जास्त आहे असं नाही. टॉपरचं एक लक्षण हे सुद्धा आहे की त्याचा ॲटिट्यूड एकदम क्लिअर आहे. क्रिकेटची मॅच खेळताना जेव्हा तुम्ही, आता मला वर्ल्ड कप खेळायचं, मला फायनल वर्ल्ड कप खेळायचं आहे, तर जी माझी टेस्ट चालू असेल, ज्या छोट्या छोट्या मोठ्या टुर्नामेंट चालू असतील, तर त्याच्यामध्ये मी माझे रेकॉर्ड बनवायला नाही उतरत आहे. कशाला उतरतोय मी? की माझ्या ज्या चुका होतात ना त्या कमी झाल्या पाहिजे, मी एक परफेक्ट बॅट्समन किंवा परफेक्ट बॉलर झालं पाहिजे. तसंच टेस्ट सिरीजचं हे महत्त्व नाही आहे की तुमचा स्कोअर जास्त आला पाहिजे बरं का, की तुमचा अभ्यास झाला पाहिजे मग स्कोअर जास्त आला पाहिजे आणि पालकांनी पेढे वाटले पाहिजे, ते महत्त्व नाही आहे. ते फायनल नीटला होणार, 100% होणार, चांगलंच होणार तुझं. पण पेपरला प्रॅक्टिसला प्रॅक्टिससारखं घ्या. जे पण आलं ना एकदम स्वतःबद्दल एकदम कटिबद्ध राहायचं, तुम्ही एकदम स्ट्रिक्ट राहायचं स्वतःबद्दल की माझं हे चुकलं तर चुकलं, चुकीला माफी नाही, मग पुढच्या वेळेस ती चूक नाही करायची, त्याची प्रॅक्टिस करत राहायची. जर बरोबर आलं, चांगली गोष्ट आली तर थोडीशी शाबासकी द्यायची आणि परत पुढे चालायचं. ओव्हर कॉन्फिडंट व्हायचं नाही. आलं का लक्षात मी काय म्हणतोय? ओव्हर कॉन्फिडंट आणि अंडर कॉन्फिडंट दोन्ही न होता भगवान बुद्धांनी जो मध्यम मार्ग दिलाय ना त्या मध्यम मार्गावर तुम्ही फोकस करा. ॲटिट्यूड एकदम करेक्ट ठेवा. कोणाचे किती मार्क आले काय आले बघ बाबा, तू कोणाला पाहून जन्माला आलं नाही ना तुला पाहून कोणी जन्माला आलेलं आहे. त्यांची यात्रा वेगळी, तुझी यात्रा वेगळी, तुझे घरचे वेगळे, त्यांचे घरचे वेगळे. आपलं काम काय आहे? आपण मेहनत करून आपल्या घरच्यांचं पोट भरवायचं, त्यांची इज्जत वाढवायची आणि आपण आयुष्यात काहीतरी चांगलं करायचं आणि पेशंटची सेवा करायची. बस एवढंच तुझं काम आहे ना, मग तेवढंच तू काम कर, बाकी तुला काही घेणं देणं नसायला पाहिजे. आलं लक्षात? तर अशा पद्धतीने मी इन डिटेल तुमच्याबरोबर paper attempting strategy डिस्कस केलेली आहे. कंटिन्यू करत राहा बेटा. काही डाऊट असेल, काहीही डाऊट असेल तुझा तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन कर, मी 100% तुला रिप्लाय देईल. होऊ शकतं थोडासा उशिरा रिप्लाय येईल, पण रिप्लाय 100% देईल. All the best.